मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तर खूप असा महत्त्वाचा मुद्दा होणार आहे आज की तुम्हाला खूप साऱ्या ताईंचा दादांचा असा गैरसमज असतो की दादा आमच्या चॅनलला एक वर्ष झालं कंप्लीट झालेलं आहे, तर आता आमचा वॉच टाईम कमी होतो, तर आमचं चॅनल मॉनिटाईज होणार का नाही? तर त्याच्या संदर्भात मी संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. त्या अगोदर माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची या तीन यूट्यूब चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. हे तिन्ही पण चॅनल मॉनिटाईज आहे मित्रांनो. याच्या अनुभवानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. आपण रात्री लाईव्ह घेतली होती, त्या लाईव्हमध्ये एक दोन जणांनी विचारलं की आमच्या चॅनलला जर समजा एक वर्ष जर कंप्लीट झालं तर आमचा वॉच टाईम कमी होईल आणि आमचं चॅनल मॉनिटाईज होणार का नाही. असं खूप सारे जे यूट्यूबरने असा भ्रम टाकलेला असतो की एका वर्षाच्या आत तुमचं जर मॉनिटाईज चॅनल झालं तर ठीक आहे, नाही तर तुमचं नंतर चॅनल मॉनिटाईज होणार नाही. तर मित्रांनो, असं काही नसतं. त्याच्यामध्ये तुम्हाला असं सांगितलेलं आहे की तीनशे पासष्ट दिवसाच्या आत जर तुमचा वॉच टाईम आणि सबस्क्रायबर एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंटे जर कंप्लीट असतील तर तुमचं चॅनल शंभर टक्के मॉनिटाईज होणार आहे. मग तुमच्या चॅनलला एक वर्ष लागू द्या किंवा दोन वर्ष लागू द्या किंवा तीन वर्ष लागू द्या. म्हणजे कसं, ज्या दिवसापासून तुमचे म्हणजे ज्या दिवशी तुमचा वॉच टाईम कंप्लीट झाला त्या दिवशीपासून मागले तीनशे पासष्ट दिवस ते काउंट करत असतं. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, दोन हजार एकवीस समजा दोन हजार एकवीस जानेवारी महिना ते डिसेंबर महिना, बरोबर? जानेवारी महिना ते डिसेंबर महिन्यापर्यंत जर तुमचा वॉच टाईम कंप्लीट नाही झाला, समजा चारशे झाला किंवा पाचशे राहिला तुमचा वॉच टाईम कंप्लीट व्हायचा, जर तुमचा एक वर्ष आता तुम्हाला पूर्ण झालं, बरोबर आहे का नाही? जानेवारी ते डिसेंबर महिन्यापर्यंत तुम्हाला एक वर्ष कंप्लीट पूर्ण झालं चॅनलला तुमच्या, आणि त्याच्यानंतर तुम्ही काय केलं, तुमचं ए दोन हजार एकवीस संपून दोन हजार बावीस सुरुवात झालं, बरोबर आहे का नाही? तर जो दोन हजार बावीसमध्ये जो वॉच टाईम काउंट होतो जेवढ्या पुढच्या महिन्यामध्ये, समजा दोन हजार बावीसचा जो जानेवारीचा महिना आहे तो तुमचा कंप्लीट झाल्याच्यानंतर काय होणार की मागला जे दोन हजार एकवीसचा जानेवारी महिना आहे तो जानेवारी महिन्याचा वॉच टाईम जो तुम्हाला मिळालेला आहे तो वॉच टाईम तुमचा कट होणार. कट होणार म्हणजे कसं, तुम्ही पुढं किती दिवस वॉच टाईम कंप्लीट करू शकता, पण ज्या दिवशी तुमचा वॉच टाईम कंप्लीट होईल त्या दिवशीपासून मागलचे तीनशे पासष्ट दिवस मागचे ते काउंट झाल्याच्यानंतर त्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये तुमचा वॉच टाईम भरायला पाहिजेत. मग तुम्हाला एक वर्ष लागू द्या, दोन वर्ष लागू द्या किंवा तीन वर्ष लागू द्या. हा खूप मोठा गैरसमज होता. हा तुमचा आशा करतो की दूर झालेला असेल मित्रांनो. मग तीनशे पासष्ट दिवस हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मग तुम्ही तीनशे पासष्ट दिवसाच्या आत कधी पण वॉच टाईम कंप्लीट करू शकता. टाईम आपला रिवर्स कशामुळे येतो, कारण की एक वर्ष कंप्लीट झाल्याच्यानंतर आपला जो मागचा वॉच टाईम जसे जसे दिवस आपले पुढे जातील तसे तसे ते मागच्या ज्या दिवसाचे जो वॉच टाईम आहे तो तसा तसा कमी होत जाणार. समजा एक वर्ष एक दिवस झाला तर एक एक वर्ष जर एक दिवस झाला तर मागच्या एक वर्षाचा तुमचा एक दिवस कट होणार, मा म्हणजे मागच्या एका वर्षाचा एक दिवस जो आहे त्या दिवसाचा वॉच टाईम कट होणार. एक वर्ष दहा दिवस झाले तर मागल्या दहा दिवसाचा तुमचा वॉच टाईम कट होणार. ते हा नियमच आहे मित्रांनो. आणि हो, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुमचं चॅनल समजा तीनशे पासष्ट दिवसाच्या आत तुम्हाला कधीही वॉच टाईम म्हणजे ती चार हजार घंटे ठेवावाच लागतो. असं नाही की आता माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि आता मी जर व्हिडिओ जरी नाही टाकले समजा तर माझं चॅनल मॉनिटाईजच राहील. तर तीनशे पासष्ट दिवसाच्या आतमध्ये तुमचा वॉच टाईम चार हजार घंटे कधी पण भरला पाहिजेत, कधी पण एनी टाईम. जर एनी टाईम तुमचं चार हजार घंटे वॉच टाईम भरत नसेल तर तुमचं चॅनल ॲटोमॅटिक डिमॉनिटाईज होईल मित्रांनो. आणि तुमचं चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतरसुद्धा डिमॉनिटाईज होऊ शकते. चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर पण हे पण पॉईंट लक्षात घ्या की असं नका समजू की आता आमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि आता आमचं चॅनल डिमॉनिटाईज होणार नाही. चार हजार घं घंटे पण कंप्लीट झालेत आणि एक हजार सबस्क्रायबर पण कंप्लीट झालेत. पण पुढं चालून जर तुम्ही व्हिडिओ टाकले नाही किंवा तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज आल्या नाहीत आणि तुमचा वॉच टाईम जर कट कट होत चार हजार घंट्याच्या आत आला तीनशे पासष्ट दिवसामध्ये तर तुमचं ते चॅनल डिमॉनिटाईज होणार आहे. हा पॉईंट पण लक्षात घ्या. आणि हो, चॅनलचा फक्त एक वर्ष झाल्याच्यानंतर वॉच टाईमच कमी होत असतो, सबस्क्रायबर काहीही कमी होत नाहीत, एकही सबस्क्रायबर कमी होत नाहीत. जर त्या सबस्क्रायबरनं स्वतःहून जर अनसबस्क्राईब केलं तुमचं चॅनल तरच चॅनलचे सबस्क्रायबर कमी होतात, अन्यथा एक वर्ष हो किती वर्ष हो आपले जे सबस्क्रायबर असतात ते सबस्क्रायबर कधीही कंप्लीट होत नाहीत. तर आशा करतो मित्रांनो या व्हिडिओमधून तुम्हाला मी सांगितलेली सर्व माहिती समजलेली असेल. आणि हे आपलं मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही मराठी क्रिएटरला नक्की सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला कोणतीही शंका असेल तर ती शंका कमेंटद्वारे सांगा, मी नक्की त्याच्यावर उत्तर द्यायचा प्रयत्न करील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.